कैलास नागरे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतलेली आहे, काय नेमक्या भावना आहेत?
एक आदर्श शेतकरी असलेले कैलास नांगरे, एक नाविन्यपूर्ण शेती करणारे कैलास नांगरे यांना आत्महत्या करावी लागते, हे दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं, या भागाचं. कारण यांची मागणी जी होती, खडकपूर्णा प्रकल्प जो इथे आहे, या खडकपूर्णाच्या माध्यमातून 14 गावांना पाणी मिळावं. आता याच्यात नियम कायदे मलाही माहिती आहे, परंतु त्यांनी काय खडकपूर्णाचं धरणाचं पाणी कोणासाठी राखीव असेल, हे राखीव पाणी मागितलेलंच नाही आहे. जे ओव्हरफ्लो होतं, वाया जातं, ते पाणी मागितलेलं आहे. आणि 110 मीटर फक्त काम करायचं. कोणीतरी अधिकाऱ्याने मिसगाईड माननीय मुख्यमंत्र्यांना केलेलं आहे. 110 मीटरची चारी करणं एवढंच काम आहे आणि त्यासाठी जागा, भूसंपादन, कोणताही खर्चसुद्धा नाही आहे. आणि मला वाटतं या कारणाहून एक शेतकरी, एक तरुण आत्महत्या करतो, हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. निश्चित परिवार, मुलं आहेत, छोटे छोटे मुलं आहेत, हुशार मुलं आहे, परिवार आहे, वडील आहे, पत्नी आहे, या सगळ्यावर जो दुःख पडलं, मला असं वाटतं दुःख तर कोणी कोणाचं वाटून घेऊ शकत नाही. परंतु एक भेट देण्यासाठी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने आज आलेलो. शिवसेना पक्षाच्या वतीनं जी काय शक्य आहे ती मदतसुद्धा आम्ही या कुटुंबियांना दिलेली आहे. परंतु तेवढ्यापुरतं ते काही करणं ते तर सगळ्यांची जबाबदारी. परंतु सगळ्यात आधी कैलास नांगरेंच्या ज्या भावना होत्या, पाणी, मला वाटतं एक सिंचनाचा विषय या महाराष्ट्राचा सरकार तर मोठ्या मोठ्या घोषणा करतो. एकीकडं विदर्भामध्ये 78,000 कोटीचा प्रोजेक्ट, एकीकडं मराठवाड्यात 46, प्रत्यक्षात कुठंच काही नाही आहे. प्रत्यक्षात ह्या सिंचनाचे प्रकल्प कागदावर आहे. जुने 60-60, 1960चे, 67चे, 70चे प्रकल्पसुद्धा अजून पूर्ण झालेले नाही. आणि म्हणून निश्चित या निमित्तानं कैलास नांगरे यांनी ज्या पद्धतीनं आपला जीव एक प्रकारे या सिंचनासाठी, शेतकऱ्यांसाठीच दिलेला आहे, त्याचं एक बलिदान आहे. आणि मला असं वाटतं या भागातील जनतेला पाणी मिळालं पाहिजे, हे जर झालं तरच त्यांचं बलिदान हे व्यर्थ जाणार नाही. आणि मला वाटतं ते व्यर्थ जाऊ नये याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू.